वेलकम फ्रेंड्स मी रंजना रंजना स्कॅम्पॅन मध्ये तुमच्या सर्वांचं सर स्वागत करते मित्रांनो आपण जात आहोत उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमेमध्ये दर्शन घेतलेल्या पोईचा येथील कुंभेश्वर आणि नाना मोठी पनोती मंदिर जे जगातील एकमेव मंदिर आहे अशा मंदिराची माहिती घेण्यास मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगत आहे ह्या मंदिराची अवश्य ऐका आणि पहा जगातील एकमेव मंदिर आम्ही दोन वेळा उत्तरवाईंनी परिक्रमा केली ती चालत पायी पण जेव्हा कारने परिक्रमा केली तेव्हा प्रथमच आम्ही ह्या मंदिराचं दर्शन घेतलं पोयचापासून केवळ आठ किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे नर्मदा मैयेच्या काठावर वसलेले हे मंदिर अतिशय प्राचीन असून येथे कुंभेश्वर महादेव स्वयंभू स्थापित झालेले आहेत आणि शनी देव तसेच त्यांच्या दोन पत्नी नानी पनवती मोठी पनवती हे जगातील एकमेव मंदिर हाए। जिते शनी देव अपला पत्नी सोबत आहे जिथे शनिदेव आपल्या पत्नीसोबत विराजमान आहेत अवश्य दर्शन घ्या आणि शनिदेवाची जी आपण साडेसाती म्हणतो त्या साडेसातीमध्ये येथे दर्शन घेतल्यावर काय फरक पडतो हे मी तुम्हाला सांगणार आहे आता आपण पोचलो कुंभेश्वर महादेव मंदिर आणि शनिदेव मंदिर जवळ हे आहे स्वयंभू कुंभेश्वर महादेव मंदिर याची कथा असे सांगतात की मार्कंड ऋषी जेव्हा नर्मदा परिक्रमा करत होते तेव्हा त्यांनी एक परिक्रमा करण्यासाठी त्यांना पंचवीस वर्ष लागले त्या पंचवीस वर्षामध्ये ते जेव्हा ह्या स्थळी आले त्यांच्याकडे जो कुंभ होता त्या कुंभामध्ये चौसष्ट नद्यांचं पाणी होतं तो कुंभ येथे आपोआप फुटला आणि त्याच्यातून हे शिवशंकर प्रगट झाले हे शिवलिंग प्रगट झाले स्वतः शिवशंकर येथे त्यांचं येथे अस्तित्व आहे असे मानतात अतिशय प्राचीन दगडामध्ये बांधलेले हे मंदिर येथे शिवलिंगावर पाणी टाकण्यासाठी एक पातेलं ठेवलं त्या पातेलात आपण पाणी टाकलं की पाईपद्वारे पाणी शिवलिंगावर पडतं आणि आपण शिवलिंगाची पूजा करू शकतो मंदिराला छान रोषणाई केली आहे मंदिर अतिशय सुंदर आहे आम्ही येथे ह्या स्वयंभू महादेवाचं दर्शन घेतलं ओम नम शिवाय ओम नम शिवाय भोले कैलास राणा शिवचंद्र मोळी फनिद्र माथा मुकुटी झराळी कारुण्य हरी भव दुःखहरी तुझवी मज कोण तारी ओम नम शिवाय असं स्वयंभू महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर आपण पुढे जात आहोत शनिदेवाचं दर्शन घेण्यासाठी नाणी मोठी पनोती मा, मातेचं दर्शन घेण्यासाठी कुंभेश्वर तसेच येथे असंख्य मंदिरं आहेत नर्मदा मंदिर लक्ष्मी यंत्र मंदिर कालभैरव मंदिर आता आपण जात आहोत नानी मोठी पनवती माता मंदिरात ह्या दोघीही शनिदेवाच्या पत्नी आहेत यामध्ये नानी पनवती म्हणजे अडीच वर्षाची पनवती आणि मोठी पनवती म्हणजे साडेसात वर्षाची पनवती असे म्हणतात जेव्हा आपल्याला साडेसाती लागते शनीची साडेसाती लागते तेव्हा तुम्ही येथे येऊन ह्या मातांचं दर्शन घेतलं तरी तुमची साडेसाती सौम्य होऊन जाते तुमच्या ज्या समस्या आहेत त्या कमी होतात

स्वयं इसका दर्शन करने से क्या होता है कम होता है कितना साल पुराना होगा पांच हजार वर्ष तो यहाँ ही था तब किया था ना शनि महादेव ऊपर बैठ के देखे येथून पायऱ्या चढून वर गेल्या आपल्याला शनी महाराजांचं मंदिर बघायला मिळेल नाणे मोठी माता पनोती मंदिराच्या वर शनी महाराजांचं मंदिर आहे की जेथे त्यांनी हजार वर्ष तप केले आपण या पायऱ्या चढून वर जात आहोत शनी महाराजांच्या मंदिरामध्ये ओम श्री शनेश्वराय नमो नम अतिशय सुंदर मंदिर दिसत आहे येथे आपण ऐकूया येथील महात्म्य येथील माहिती या महाराजांकडून शनिदेव के बारे मी बघाईे शनिदेव को भी तपस्या तो करनी पड़ी तो शिव जी ने शनिदेव को कार्य सौंपा था क्रोध तो की लोग पर और स्वर्ग तो पर लोग पर कोई भी जो है उसका पाप करने का हिसाब शनिदेव को करने दिया देवी देवताओं को भी धन सजा करने का अधिकार शनिजी ने शनिदेव को सौंप दिया अब ये कार्य करते करते शनिदेव को क्रोध हुआ तो क्रोध शनिदेव को क्रोध और क्रोध की शांति के लिए वो उसके गुरु जो बृहस्पति के पास गए गुरु जी शिव जी ने मेरे को जो कार्य सौंपा है पाप सुनने का हिसाब से ये कार्य करते करते मैं थक गया और मेरे को क्रोध हो गया है आपको ऐसा उपाय होता जसं मी कोणतो शांती मिळते तर काही सोप्या पार जाताना किसी को भी वरदान है कागदा सोपे तर कोई ना कोई रास्ता भी भी तो आपके लिए कोई रास्ता रखा होता व्हायचं सूर्जी काग्य इसमें मेरे से बनेगा वहाँ पाहिजे जाओ तो शनिदेव तिरफ्य पेट्रे शिवजी के पास शिवजी को प्रणाम किया था आपने जो बोला ये आपने मेरे को साफ सुनने का हिसाब था ये तथ्य कर रहे हैं थक गया और मेरे को अति तीव्रोध हो होगा तो कृपा करके आप आपको ऐसा हो गई बताएगी जिससे मेरे को शांति मिले तो शिव जी ने बोला कि पृथ्वी रूप पर है जिमरतपुरी नगरी है और सिंधी बन जहाँ मैं स्वयं प्रकट हूँ ये साहब जहाँ मैं स्वयं प्रकट रहा हूँ मेरे शनि जी को जाकर आपको आपको शांति मिली अच्छा कैसे यहाँ पर कुम्बेश्वर महादेव है कुम्बेश्वर है पंच कुमे जो पाँच कुबे यहाँ पर जैसे अपना जहाँ सिंह जी गुजरात में नर्दा किनारे पाँच कुबे है जहाँ सोन सिंह किनारे पर दो है चार किनारे आरोप तीन कुबे है अच्छा तो यहाँ आगे उनका क्या नाम क्या क्या नाम है पहले कुबेर है धनेश्वर पिछले कुबेरेवर कुमेश्वर

जो ये किनारे ये पाँच है पांच वहाँ पर शिव जी तो यहाँ आके शनिदेव ने शिव जी का दर्शन किया कुमेश्वर देव का उसके सनिदेव में पांच हजार साल रनदेव ने तपस्या किया नीचे जो है अट्ठाईस साल छोटा पड़ो थी माता जी बड़ा पड़ोसी माता जी सारा साथी वो का देवी सौ रूपये सत्तीसौ रूपए उसके बाद फिर राहुलदेव आये राहुल ने बिना तपस्या किया उसके बाद फिर दरमहराजा घूमरा जाए उन्होंने किया नर्मदा कि किनारा पवित्र है ऐसा तो सामने किनारा भी पवित्र है ये किनारा भी भी पवित्र है मगर ये भूमि का ये भूमि पवित्र है तो यहाँ पर आगे दो लोगों ने तपस्या किया यहाँ दो लोगों को शांति मिला यहाँ दो शांति शांति पीछे जो है वो घूम ये साइड पर राहुल देव है उन्होंने किया जो है कुंभेश्वर स्वयं तो स्वयं कैसे तो जब मार्कंड जल लेके कुंभ में यहाँ पर आए तो उसके तो हाथ उस में, हाँ। तो बराव। में जो कुंभ था मिट्टी का चौसठ जल तीर्थ का उसमें थे चौसठ तीर्थ का जल भरा हुआ जो जल था तो अपने फट गया और इसमें से जो शिवलिंग प्रकट हुआ वो शिवलिंग है तो कुंभ में से प्रकट हुआ इसलिए प्रकट हुआ स्वयं मारकंडा उसी में लाए थे गए मार्कंडी चौसठ कुंभ का जल है हुआ वो तो सोलहेश्वर कुम्बेश्वर स्वयं प्रकट हुए स्वयं वसूली अच्छा ये सात कल का काम सात सात में अलग अलग जो यहाँ पर अलग अलग कंपनी का में जो टोपर काय स्वीन प्राखरे उशी जगायदमे क्या होय साप शंकर गुपनी प्रकल्पी प्रकल्पी वर्दान दिया कि इस जगह पर जो भी कोई व्यक्ति आएगा उसका जो भी दुख दर्द होगा वो दूर होगा उसकी जो मनोकामना इच्छा होगी वो बड़ी पुणा होगी तथा अंतर्द्यान अंतर्द्यान और शनिदेव तो को भी वरदान दिया है जगह पर जो भी कोई व्यक्ति आएगा तो आपकी शनि की दशा महादशा या छोटी बड़ी पुणो की जो कष्टप्रिया होगी यहाँ आपका दर्शन करने से सूर्य का ग्रह से रह जाएगा अच्छा तो दर्शन करने से इतना अच्छा। तो ये सभीदेव को वरदान दिया वर्दन दिया पीछे जो है कुंभेश्वर महादेव तो पढ़ को सुन लेंगे ब्रह्मेश्वर है तो ब्रह्मा जीव ने यहाँ तपस्या किया चक्रेश्वर है

आगे मी सुपरी सुपरी से नीचे गली में से जाने का राहू द अच्छा धर्म पति है हां हां विजय कुमार जी ने अतिशय सुंदर माहिती दिली या स्थळाची ह्या मंदिराची त्यांची नववी पिढी येथे सेवा देत आहे की

शनिदेवाप्रमाणेच येथे राहुदेव कबीर ब्रह्माजी विष्णू आदी देवांनी तप केले मनाच्या शांतीसाठी समोर दिसत आहे आपली नर्मदा मैया येथे असलेल्या नर्मदेश्वर आणि लक्ष्मीयंत्र मंदिराचं आपण दर्शन घेत आहोत येथे नर्मदा मैयेची अतिशय सुंदर प्रतिमा आणि तिच्याच पुढे लक्ष्मी यंत्र याची पूजा केलेली दिसते मीही नर्मदा मैया आणि लक्ष्मी यांचाची पूजा करत आहे दीप लावत आहे नर्मदे हर नमामी देवी नर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामी देवी नर्मदे नर्मदे बाजूलाच हे शनी महाराजांचीही प्रतिमा दिसते त्याची पूजा केली ह्या मंदिरात आल्यावर आपल्याला एक वेगळीच अनुभूती येते वेगळं समाधान लाभतं ही देवाची भूमी देवांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी इतक्या पावन भूमीचं आपण दर्शन घेत आहोत ब्रह्मा विष्णू महेश कुबेर शनिदेव राहू इत्यादी असंख्य देव येथे आले होते तप करण्यासाठी स्वतःची शांती करण्यासाठी नर्मदा मैयेच्या किनारी इतकी पावन आपली नर्मदा मैया आहे की देवही येथे तप करून स्वतःची शांती करतात आता आपण दर्शन घेत आहोत कालभैरवचं हे आहे श्रीसिद्ध कालभैरव मंदिर मागे जी कालभैरवची प्रतिमा दिसते ती नंतर बांधली त्याच्या पुढे जो सेंदू लावलेला कालभैरव आहे तो खूप आधी काळापासून स्थापित केलेला ते आपल्याला संपूर्ण काळा कपडा दिसतो आणि काळ्या कपड्याच्या चिंध्या मंदिरात सर्वत्र बांधलेल्या दिसतात कालभैरवाची कालभैरवाची मूर्ती ही मेन मूर्ती आहे आणि स्थापन केली आतमध्ये जे आहे ते सोहळ म्हणून म्हटलं स्वामीची भक्ती वडील पुस्तकात कुठल्या पुस्तकामध्ये आपल्याला बाजूला स्वामी समर्थांच्या पादुका दर्शनासाठी बघायला भेटतात ओम श्री स्वामी समर्थाय नमहा अशा स्वामी समर्थांच्या पादुकांचं दर्शन घेतलं हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर अतिशय शांत पहिली येथे काहीच सोय नव्हती सध्या येथे बांधकाम करून सगळ्या सोयी उपलब्ध करून दिल्या अवश्य भेट द्या नर्मदा काठी असलेल्या ह्या मंदिराला जेथे सनीदेव आपल्या पत्नीसमवेत विराजमान आहे ज्यांच्या दर्शनाने आपली पनवती कमी होते म्हणजे आपले साडेसाती कमी होते तसेच येथे जे स्वयंभू महादेव आहेत यांचंही दर्शन घ्या अशा अलौकिक स्थानाचं अवश्य दर्शन घेण्यास या आणि आपल्या मनाचं समाधान करा येथे नर्मदा मैयेचं आम्ही पूजन केलं नर्मदा मैयेला दीप प्रदान केले नर्मदा मैयेची पूजा केली नर्मदे हर नमामी देवी नर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामी देवी नर्मदे मित्रांनो अशा अलौकिक स्थानाचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास अवश्य सबस्क्राईब शेअर लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद जे नवीन आहेत किंवा ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन येत आहे नवीन माहिती नवीन जागा अवश्य पहा धन्यवाद मित्रांनो थँक्यू फ्रेंड्स